हॅलो, एक जरुरी सूचना. <laughs> आपला आता व्यवसाय आहेच आहे, साय मल्टी सर्व्हिसेसच्या ह्याच्यात आपण करतच आहोत आणि सोबतच म्हणजे बऱ्याचशाच गोष्टींचा आपण सुरुवात करत आहोत. तर त्याच्यासाठी आता आपण नव्यानं तयार आहोत. काही कारणामुळं दोन पावलं पाठीमागं गेले होते. आता तेवढ्याच स्पीडमध्ये पुढे यायचा प्रयत्न चालला आहे आणि ही झेप छान असेल. <laughs> ठीक आहे. तर त्याची जाहिरात चालू करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवते. तर ह्याच्यात शॉर्ट पडेल मला माझ्या फेसबुक पेजवर. फेसबुक पेज आहे शुभदा रमाकांत शिंदे असं ठेवलं आहे, ते नॉर्मल फेसबुकचं आहे आणि Shubhada fan followers 999 ते फेसबुक पेज आहे. तर तुम्ही पण त्याला फॉलो करा. यूट्यूब चॅनल आपला capital H happy life 999 आणि यूट्यूब त्याचा हँडल आहे एस कॅपिटल शुभदा. शुभचं स्पेलिंग दाल आहे शेवट, SHUBHADA, Shubhada 999, S capital येईल, राईट. तर तसा विषय. आणि चला यासोबत यूट्यूबवर मॅक्झिमम मी 99.99% यूट्यूबवर आपली ॲडव्हर्टाईज करायचा प्रयत्न करणार नाही आहे. बट तशीच जर वेळ आली तर शॉर्ट एखादी बनवली जाईल. पण त्याच्याशी आपले समाज, हे समाज सामाजिक आहे, म्हणजे असं काही नाही की तुमच्यासाठी काय करायचं असेल तर आपण बनवू शकू. इंस्टाग्राम पण आहे तो Shubhada 999 4 time 9 आहे 1. आणि सोहमचं तर ID माहितीच आहे तुम्हाला. तर नव्यानं तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद घेते. सबस्क्राईब तर तुम्ही करत आहातच, फॉलो पण करत आहात. सोबतच असं नाही आहे की मला एकटीला पुढं जायचं आहे किंवा काय. मी ओपनली सांगते की जे माझे फ्रेंड्स आहेत. आणि दुसरी गोष्ट एक अनाऊन्समेंटच समजा, आपले हे एक मारवाडी समाजामधून मी शिकली आहे, त्यांच्या इथं मी जॉब केला आहे सरांच्या इथं, तेव्हा मला चांगलं माहीत झालं आहे. आपणच आपल्याला साथ दिली पाहिजे. मग मी सगळ्याच माझ्या जेवढे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांना सांगेन, आपण एकमेकांना नक्कीच साथ देऊ, याच्यातून आपल्याला पुढं जाता येईल. सपोज आता आम्ही लाईटचंही करतो, CCTV कॅमेऱ्याचंही करतो. आता नातेवाईकांमध्ये जो कोण लाईटचं करत असेल, आता फॉर एक्झाम्पल पप्पूचं मला माहीत आहे, तर फॉर एक्झाम्पल आता माहेरचं सांगते मी, सासरमध्ये लाईटचं कोण करते का नाही आठवते मला, टुरिस्टचं आहे आमचं सासरमध्ये एक जणांचं. तर असं आपण एकमेकांना चेन जर जोडत गेलो तर नक्कीच आपलाच एकमेकांना आपल्याला बेनिफिट होऊन जाईल. तर तशा दृष्टीनं पावलं उचलायची आहेत. तर हळूहळू तसंही मी टचअपमध्ये येईन. कोणाकोणाचे यूट्यूब आहेत, कोणाकोणाचे काही चॅनल आहेत, आपण एकमेकांना सपोर्ट करण्यात. आता मी याच्या आधी फक्त एका ग्रुपला बोलत होते, पण आत्ता ऑफिशियली मला असं सांगायचं आहे की मी आता काय करते आहे की एक ग्रुप टाकते की शुभदा लाईफ विथ शुभदा असा हा जो एक माझा फॅन म्हणजे आपला फेसबुकचा ग्रुप आहे, त्याच्यात फक्त जे काय माझे रिलेटिव्ज आहेत, लाईफ विथ शुभदा, ज्याला म्हणजे फक्त फक्त रिलेटिव्हचा ग्रुप असणार आहे, बाकी तिथं कुणीच यायचं नाही. मग माझ्याशी ह्या शुभदा ह्या व्यक्तिमत्वाशी, शुभदा रमाकांत शिंदे, शुभदा दीपक इथापे, मला माझे रिलेटिव्ज, माझे फ्रेंड्स, मला सगळे तिथं हवेत रिलेटिव्हमध्ये. हां, म्हणजे ते नातं मला कुणीतरी सांगता आलं पाहिजे की बाबा तुझ्या मावस भावाची तुझी चुलत काकी आहे, तुझा मानलेला भाऊ आहे, तुझे काका आहे, तुझे मामा आहे, तुझ्या मामाचा मामा आहे, म्हणजे any type of relative. तर मला ते तिथं हवेत. आणि तुमच्या बिझनेससाठी आपल्याला काही करता येईल का हे आपण नक्कीच बघू. एक अतिशय उत्कृष्ट असा एक आता पुढं येत राहील, तुम्हाला लक्षात येईल जसजसं डेव्हलप होतं आहे आपलं तसं तसं. तर त्याच्यामध्ये ही पोझिशन टाकायचं आहे. तर छान, आता आपण व्यवस्थित आहोत त्या फेजमध्ये, अब कुछ बडा बनेगा. <laughs> सोबतच आपल्याकडं CA आहेत, अकाउंटिंग काम करणारे आहेत, अकाउंटंट आहेत. तर सगळेच, म्हणजे मला नाही असं वाटत की आपण एवढे सगळे एकत्र आलो तर आपलं म्हणजे आपल्याला दुसरीकडे कुठे हात पसरण्याचीही गरज लागणार नाही आहे. आता याच्यामध्ये राहील तो आर्थिकचा विषय. आर्थिकचा विषय म्हणजे मी एका ग्रुपवर असं टाकलंही होतं की सपोज एखादा शेतकरी आहे आपल्या ग्रुपमध्ये, तर आपल्या ग्रुपमध्ये जो शेतकरी आहे तर त्याच्या शेतीतली मदत करण्यासाठीही एक ग्रुप असेल. म्हणजे तीच तर ट्रिप काय राहणार, त्यांची ट्रिप खाण्यापिण्याची सोय त्यांना करायची, मग हे मदतीला गेलो की त्याचे पैसे वाचतील ना मजुरांचे, अशा टाईपचं आहे. तर प्रत्येक ग्रुपचे मॉनिटाईज असणार, त्याला सब म्हणजे एक मेन ॲडमिन, ॲडमिनच्या खाली तो हँडल प्रोसेस राहील. तर याच्यातून आपण एवढे पुढे जाऊ. आणि तुम्हाला ही कल्पना कशी वाटते हे मला सांगा. मी प्रत्येक नातेवाईकांकडे हे पाठवायचा प्रयत्न करणार आहे. तर कल्पना अशी आहे की एकमेकातले हेवे दावे, एकमेकाचा राग, एकमेकांनी एकमेकांना केलेला अपमान, हे सगळं ते तुमचा वैयक्तिक प्रश्न मिटवत राहा. मी याच्याकडून केलंच नाही. ग्रुपचे नियम पण मी सांगून घेते, फार मोठे नियम नाही आहेत. ग्रुपचा सगळ्यात पहिला नियम असा असणार आहे, आपण नातेवाईक म्हणून, वाद म्हणून, अपमान अपमान म्हणून जोडले जाणार नाही आहात. जर तुम्हाला कोणाचा राग असेल तर तो तुमच्यापर्यंतच ठेवायचा. शुभदाशी तुमचं जे काय असेल ते शुभदाकडे येणार आणि मग शुभदाशी तुमचे रिलेशन कसे तेवढं तुमचं, म्हणजे तुमचा शुभदाचा राग आहे तर तुमचं शुभदाशी मग तुम्ही शुभदाला कामच देणार नाही आहे. शुभदाशी तुमचं ओके. आणि ज्याच्याकडं बाबा मी त्याच्याशी बोलतच नाही, मला आयुष्यभर त्याचं तोंडच बघायचं नाही आहे, पण त्याच्याकडं काम आहे ते बेस्ट आहे, तर ते तुम्हाला मिळवण्याचं माध्यम शुभदा असणार आहे. सो माझं बऱ्यापैकी सगळ्यांशी छान पटतं असं मला वाटतं. माझं कोणाचं राग तर नाहीच आहे, मोस्टली नाहीच आहे, म्हणजे सासरी नाही आहे, माहेरी नाही आहे. सो जर तुम्हाला असं वाटत असेल I am capable for that, विश्वासास पात्र मी आहे, तर एनिथिंग म्हणजे छोट्यातली छोटी, आता आमची एक आमची रोहिणी आहे, आमची उषा आहे, अजून आमच्यात कोण आहे, तर इतकं बेस्ट कोण पिको फॉल करतं छान, कोण ब्लाउजेस छान शिवतं, कोण छान छान बॅग्स शिवतं, कोण ते फुलांचं डिझाईन्स करतं, कोण साडीला डायमंड्स वाट लावतं. म्हणजे एक प्रत्येकाची एक कला आहे. कोणाची हॉटेलिंगचं करते ती बहीण एक आहे आमची ती, कोणाचे टूर्स तर आहेत सांगितलं मी आत्ता की कोणाच्या गाड्या आहेत बाबा त्या लावायच्या आहेत, मग इतरांना पैसे का देत आहेत हक्कानं? म्हणजे तुमच्या प्राइजेस कमी करायच्या नाही आहेत. हां, तुम्हाला अगदीच तुमचं लास्ट पॉईंट काय येतो आहे बाबा 100 रुपयामध्ये मॅनेज होते, तर 100 रुपयामध्येच मॅनेज होणार हवा आहे का? बाबा तुम्ही म्हणाल मी राहतोय दिल्लीला, माझा एक नातेवाईक राहतोय दिल्लीला, एक राहतोय कन्याकुमारीला, तर कन्याकुमारीवरचा नातेवाईक जर दिल्लीला जाऊन तिथं तिथं सर्व्हिस देईल तर that is not possible. So त्याच्यामध्ये कसं करायचं की त्याला ती रिस्पॉन्सिबिलिटी द्यायची. कन्याकुमारी दिल्लीत समजा एक माझा नातेवाईक आहे, तर त्याला कन्याकुमारीतल्या नातेवाईकला ती रिस्पॉन्सिबिलिटी जाणार की जे काही टूर्स आहेत आपल्या भारतात जेवढे नातेवाईक आहेत किंवा बाहेरच्या देशात गेलेत, तर त्याची जी काही टूर्सची एक जबाबदारी असणार आहे अख्ख्या रिलेटिव्जमध्ये, ती फक्त आणि फक्त त्या रिलेटिव्हनी सांभाळायची. आणि मग तिथून त्यांना काय करायचं आहे की तिथला तिथला अवेलेबल त्याला करून द्यायचा. सो मॅक्झिमम आपण कोटेशन्स जे घेतो तर ते आपला रेव्हेन्यू वाढायचाही आपल्याला बरं पडेल. इतर कोटेशन्स तर घेणारच आपण, मग आपल्याला तो तो आपला वैयक्तिक तुमचं तुम्ही करा, मग तुम्ही इतर कोटेशन्स घ्या, तुम्हाला तो बार्गेनिंग करतोय का, पण पहिली प्रायोरिटी, फर्स्ट प्रायोरिटी आपण एकमेकांना द्यायची, हा माझा डिसिजन आहे. तो तुम्हाला हे पटतंय का यातून? आणि याच्यात गरीब श्रीमंत, हा जागीरदार, हा असला असलं नाही, फक्त नात्याने एकत्र येतो आपण, तर तसं एकत्र यायचं आहे. एकमेकांच्या लग्नाला यायचं, हात पुसायचे, नावं ठेवत रिटर्न जायचं, एकमेकाचं कोण एक्सपायर झालं की एकत्र यायचं आणि परत रिटर्न जायचं, एवढंच होतं आहे आपल्यामध्ये. मग बऱ्याचशाच अंशी आता मला तर कोण म्हणजे माझा एवढा दादा गेला, दादाला माझ्या 2 वर्ष व्हायला आले तरी दादा असताना दोन दोन दिवस जाऊन राहिले मी, पण माझा एवढा स्वतःचा दादा जाऊन पण मी वर्ष दीड वर्षानंतर फक्त भेटायला गेले ते 1 तासभर. म्हणजे प्रत्येकाचे काही काही रिझन्स आहेत, वेळ नाही आपण देऊ शकत एकमेकाला. सो ह्या आता सध्या पैशाच्याच मागं आहोत सगळेजण.
सो त्यानिमित्तानं एकमेकांची आपली कम्युनिटी फार मोठी होईल योगायोगानं. आणि आता बघा, आता फक्त माझंच उदाहरण घेतलं तर माझी फॅमिली ह्यूज आहे. म्हणजे पहिल्या मम्मीच्या 14 एक बहिणी, त्या ह्या मम्मीच्या बऱ्याचशाच बहिणी आहेत, ह्या मम्मीला, ह्या माझ्या मम्मीला मावशा बऱ्याच आहेत. सो मग तिकडं त्या म्हणजे तिकडं मावशा जरी नसतील तरी बाकीचे रिलेटिव्ज आहेत, मग त्या मावशांची सासरचे लोक आली. म्हणजे परत मग ह्याचं माझ्या सासरचं सांगितलं तर म्हणजे सासरचीही बरंच बडी म्हणजे खूप मोठी फॅमिली आहे. सासूबाईंच्या घरचे आहेत, सासऱ्यांच्या घरचे असतील किंवा जावांच्या घरचे असतील किंवा नंदांच्या घरचे असतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल देते. मग आता ही आपली जी कम्युनिटी आहे ना, that will be best. आणि जोडले तेव्हाच जावा जर तुम्हाला माझ्या नियमांशी चालावं लागेल. म्हणजे मी लीड करणार ग्रुपला. मी असं का म्हणते की मला मोठेपणा म्हणून नको आहे की माझी जी इमेज आहे एक प्रामाणिक म्हणून ती इमेज नक्कीच आहे तुमच्या नजरेमध्ये, तर त्या इमेजला धरून जायचे. मला तुमचा एकही रुपया मलाच वैयक्तिक नको आहे त्याच्यामध्ये. की सामाजिक बांधिलकी जपताना आधी तुम्ही तुमचं घर, स्वतःला, तुम्ही तुमचं कुटुंब, जर मी माझं कुटुंब आता छान सांभाळू शकले, इतक्या वर्षांनी मी आता माझं कुटुंब चांगलं सांभाळते आहे. सो मला आता अंदाज आला आहे की आता मी हळूहळू माझी फॅमिलीमध्ये आता मला सामाजिक बांधिलकी जपताना मी ती जपतीच आहे यूट्यूबवर, तर मला आता माझ्या युनिटीला, माझ्या कम्युनिटीला सोबत घेऊन जायचं आहे. समजा इथे इथं जॉब्स लागणार आहेत, ते तर आम्ही करत असतो भावंड, की बाबा नाही इथे इथं कोणाला गरज असेल तर त्यांनी सांगा, तिथं असंच आहे, कोणी करायचं करा. तर आपल्या याच्यामध्ये कोण असेल, कोण तर असा मानस आहे. तर तुमचा माझ्यावर मी ऑनेस्ट आहे असं तुम्हाला वाटत असेल तर मी मेडिएटर असणार आहे कम्युनिटीला एकत्र आणण्याचा. आणि त्याच्यात ज्याला जॉब नाही आहे किंवा आर्थिक ज्यांची कमकुवत आहे पण व्यवहाराला व्यवस्थित आहे, तर त्यांना आपण ती ती जबाबदारी द्यायची. मग त्यांचं काय असेल त्यांचा पगारही त्यातून काढायचा आपण, अकाउंटसाठीचे पैसे घेतील काही ते. मग याच्यामध्ये पूर्णतः कारभार सगळा पारदर्शक असणार, ही मोठी जबाबदारी राहणार आहे. तर आपणच आपले ग्रुप मेंबर्समध्ये चॉईस करायचं, स्वतःचा बेनिफिट बघायचाच, याच्यामध्ये एक्स्ट्रा बेनिफिट मिळणार नाही. याच्यामध्ये बेनिफिट काय मिळेल, प्रत्येकाच्या हाताला काम, प्रत्येक आपल्या युनिटीमध्ये प्रत्येकाला, कम्युनिटीमध्ये प्रत्येकाला जाईल. आणि हे गरज आहे आत्ता काळाची. ते मारवाडी समाज बघा कसले त्यांचे ग्रुप सेमिनार असतात, लेडीज फिरायला जातात, तेवढं जेंट्स पण फिरायला जातात. बरं असं नाही की त्यांच्यात एखाद्या समजा ओपनिंग आहे तर ओपनिंगला जातात तर ते लोक पैसे घेऊन जातात की बाबा बंद पाकिट देतात ते लोक. असं नाही पोशाख घेऊन जा आणि पोशाख घेऊन या, म्हणजे खर्च ते आपल्यालाही 1000 रुपये खर्च, त्या समोरच्यालाही 1000 रुपयाचं पोशाख तुम्हाला द्यायचं. तर मानपान करण्यापेक्षा बंद पाकिट दिलं.
तर बंद पाकिट घेऊन जातात ओपनिंगला, बंद पाकिट, तर त्याचा त्याला म्हणजे तो खर्च त्याला वेगळा पडू नये म्हणून. म्हणजे असं कुठंतरी एक मानसिकता, चांगल्या गोष्टी प्रत्येकाकडून शिकूया, वाईट गोष्टी शोधा गेलो तर जगभर आहेत. आणि मला असं वाटतं माझ्याशी माझं माझं निवेदनच आहे देवाकडं ते, की माझ्याशी निगडीत, ह्या देहाशी निगडीत असणारा प्रत्येक जीवाला ह्या देहाचा कुठंतरी अभिमान वाटावा, माझ्याकडून प्रत्येकाचा फायदाच व्हावा. मला फक्त तुमची पॉझिटिव्हिटी, तुमच्याशी एक चांगली व्यक्ती म्हणूनच तुम्हाला माझी आठवण राहावी, ही एकच नाममात्र इच्छा आहे. किती लोक आता एक किती तो एक तंत्र तरी मागं लागलेत, त्याचं नाव नाही सांगत मी, तर त्यांचं ते लेडीजसाठी स्पेशल ग्रुप आहे. म्हणले 250 रुपये भरा आणि सभासद व्हा. तर म्हटलं का भरावं मी तुमचे 250 रुपये? आमच्या इथल्या सगळ्या लेडीज एकत्र आल्या तर एवढे लागणार नाही आहे. म्हणजे that there is no need, the need is only to unite the people to be a lead this all those group. So ही रिकाम्या माणसाची कामं नक्कीच नाही आहेत. तर त्याच्यासाठीही आपण म्हणजे ज्याला काम नाही आहे त्यांना हे काम अवेलेबल करून देऊ शकू आपण. ही खूप बेस्ट आयडिया होईल. आणि मला तुम्ही मुद्दे काय सांगायचे तुम्हाला सांगते. पहिला मुद्दा असणार आहे, तुम्ही 1 2 3 एवढंच नंबर मला पाठवायचे. जेव्हा जेव्हा ज्याला ज्याला ते मिळेल, हा माझे व्हिडिओ मिळेल, तेव्हा मला तुम्ही रिप्लाय एवढाच द्यायचा आहे. 1 नंबर याच्यासाठी असणार आहे की कुठलीही अट नाही आहे, काही कसलीच अट नाही आहे, पूर्णतः माझ्यावर विश्वास आहे, जे मी म्हणेन त्यात तुम्ही सपोर्ट करायला तयार असाल तर त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार तुम्ही चाचणी करून मगच कराल. 1 नंबर तुम्ही द्याल, तो रिप्लाय त्याचा अर्थ असेल. 2 नंबरला असा अर्थ असेल की तुम्ही फक्त स्वतःसाठी जोडले जात आहे, म्हणजे तुमचा फक्त वैयक्तिक बिझनेस म्हणून तुम्ही जोडले जाणार आहात आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जर दुसऱ्यांना मदत करायची इच्छा झाली तर तुम्ही ग्रुपला तुमचे कस्टमर्स तुम्ही देऊ शकाल. हा 2 नंबर येईल. 3 नंबर असा आहे की सर्वतोपरी सहकार्य करण्यास उत्सुक, म्हणजे त्याच्यामधून जर आर्थिक इन्कम मिळणार असेल तर तोही ते घेण्यास ते उत्सुक आहेत. ठीक आहे, असा. आणि चौथा म्हणजे फक्त आणि फक्त जॉबच्या शोधात आहेत. ठीक आहे, तर मला असा रिप्लाय द्या तुमचा आणि मग आपण सुरू करूया. ठीक आहे, मी प्रत्येक आणि आपल्या प्रत्येक नातेवाईकांकडे हे पोचवा. बाय, Shubhada.